नमस्कार, मी निखिल लवरी आणि आज आपण पाहत आहात live marathi. आज आपण आलो आहोत चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आणि या चालू असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज नाभिक समाज येथे एकत्र झालेला आहे. हा समाज शिवाजीराव पाटील साहेबांना पाठिंबा देण्यासाठी इथं आज उपस्थित झालेला आहे. तर यापैकीच आज मतदारांचं काही मत जाणून घेऊया. आज आपण येथे सगळा स सर्व समाज घेऊन उपस्थित झालेला आहात, तर हा समाज एकत्रित येण्यामागचं कारण?
आमचा नाभिक समाजाचा मेळावा आहे आणि आम्ही शिवाजी पाटलांना आम्ही <clears throat> साथ दिलेलो आहोत आणि इथून पुढं बी पाठिंबा देणार आहे आम्ही. फक्त त्यांचं कामाची पद्धत वेगळी आहे. फक्त काय आम्हाला त्यांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलेले आहेत आतापर्यंत आणि इथून पुढे बी सहकार्य करणार. आणि त्यांचं कामाची पद्धत जरा वेगळी आहे. आजपर्यंत आम कुठलाही आमदार म्हणा, मंत्री म्हणा, आमच्यासमोर आमच्या समाजाला त्यांनी मदत केली नाही. तर shivajipatil आमदार नसताना आम्हाला मदत केलेली आहेत आणि इथून पुढे बी ते आमदार झाल्यावर किती मदत करतील हे समजू शकतील.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सतरा उमेदवार रणांगणामध्ये आहे. तर या सतरा उमेदवारापैकी आज आपण कोणत्या उमेदवाराला प्रथम स्थान देऊन या चंदगडचा आमदार बनवण्यासाठी येथे जमला आहात?
शिवाजी पाटलांना प- पाठिंबा देण्यासाठी उभारलो आहे.
तर shivajipatil साहेब हे आपल्या समाजासाठी काही विकास कामं किंवा रोजगारांना संधी अशा आश्वासनं किंवा अशा अपेक्षा असं भाऊनी तुमची विकास कामं काही केली आहेत का?
हो, आज करतील, काही अडचण नाही. ते आता आता निवडून आमदार झाले तर सर्व आमच्या आम नाभिक सभासाठी सगळं कामं करू शकतील.
पूर्वीचे आमदार आणि भाऊ यांच्यामध्ये आपल्याला काय वाटतं?
आमदार एक नंबर आहेत, काय अडचण नाही. ते बा भावचे आमदारने की काय आमच्या सर्वसाठी काय केले नाही, हे भावी आम्ही करू शकतील, काय अडचण.
म्हणजे आपल्याला भाऊंच्याकडून पुढच्या विकास कामांची किंवा रोजगाराची संधी अशा प्रकारच्या कामांच्या बाबत किंवा विकास कामांच्या बाबत आपल्याला आशा आहे.
हा, आशा आहे, पूर्णपणे आशा आहे.
विधानसभे विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथील मतदारांचे काय मत आहे हे आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार, मी नितेश कोरी. आज गडहिंग्लजमध्ये आम्ही लिंगायत नाभिक सम नाभिक समाज जे आहे चंदगड मतदारसंघातील, ते आम्ही आज एकत्र आलो आहोत. आम्ही भाऊंना स लिंगायत समाज नाभिक संघटना जे आहे, ते भाऊंना पाठिंबा दिलेला आहे. हे पाठिंबा देण्याचं कारण असं आहे की भाऊंची जी तळमळ काम करण्याची जी आहे, ह्या पाच वर्षात जे त्यांनी निधी आणलेला आहे आणि तसंच त्यांनी आमच्या समाजासाठी आमच्या समाजासाठी जे काय हे आपले जे प्रश्न असतील ते सगळे अडीअडचणी ते दूर करतो बोलल्यात. तसंच महिला प्रशिक्षण जे ब्युटी पार्लर वगैरे आहे त्याच्यासाठी त्यांनी प्रशिक्षण केंद्र वगैरे आम्हाला इथं उपलब्ध करून देतो असं आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आम्ही पूर्ण आमचं जे इथलं संघटना आहे, जे समाज आहे, ते आम्ही आज भाऊंना पाठिंबा देत आहे. म्हणून आम्ही जनतेला आवाहन करतो की पाण्याच्या टाकीच्या बटनासमोर बटन आपलं मत मांडून त्यांनी भाऊंना प्रचंड मताने विजयी करावं.
आज आपण नाभिक समाजाच्या वतीनं आज इथं पाठिंबा जाहीर करण्यासाठी आलेला आहात.
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही लिंगायत नाभिक समाज, पूर्ण लिंगा लिंगायत नाभिक समाज ठरवला आहे की यावेळी शिवाजीराव पाटील साहेब यांना या च- विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही पूर्णपणे त्यांच्या बाजूनं सक्षमपणे उभा राहणार आहे. त्यांनी ह्या पाच वर्षामध्ये त्यांच्याकडं कोणतंही पद नसताना त्यांनी समाजकार्य भरपूर केलं आहे. या चंदगड मतदारसंघामध्ये त्यांचं बेरोजगारांना, परत गोरगरिबांना त्यांची भरपूर अशी मदत ह्या पाच वर्षामध्ये भेटलेली आहे आणि एवढं कार्य त्यांनी कोणतंही पद नसताना केल्यामुळे आम्ही त्यांच्या बाजूने ह्यावेळी सक्षमपणे, खंबीरपणे उभा राहणार आहे.
चालू असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण काय सांगाल?
चालू असलेल्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंदगड विधानसभा मतदारसंघातून आज शिवाजीभाऊ उभे आहेत. तर गेले कित्येक वर्षे त्यांनी आज आमदार नसताना देखील चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहेत. तर गेल्या वेळेलाही त्यांना आमदारकी म्हणून त्यांना उभे राहण्याची जी संधी मिळाली होती, काही कारणास्तव गेल्या वेळेला त्यांनी निवडून आले नसतील तरी पण पाच वर्षामध्ये या शिवाजीभाऊंचा इतका संपर्क आणि येत्या ह्या आपल्या विधानसभेसाठी जी चांगली तयारी केलेली आहे, तर आता या नक्कीच शिवाजीभाऊ आमदार म्हणून निवडून येतीलच, आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. त्याच पद्धतीने त्यांचं कार्यही खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे. गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी युवा पिढीला जो काय कामासाठी किंवा नोकरीसाठी जी संधी उपलब्ध करून दिलेली आहे, आमदार नसताना देखील चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये भरपूर निधीसुद्धा दिलेला आहे त्यांनी. तर ह्यावेळेला जर आमदार होऊन निवडून आलेत तर भरपूर असा भरघोस निधी देऊन सगळ्या चंदगड विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी नंदनवन केल्याशिवाय राहणार नाहीत, असा आम्हाला खंबीरपणे विश्वास आहे. म्हणून आम्ही नाभिक समाज संघटना तालुका गडहिंग्लज पूर्णपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांना पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज आलेलो आहोत.
गोरगरीब सामान्य जनतेचा एक धडाडीचा नेता म्हणून शिवाजीराव भाऊ पाटील साहेब हे आहेत व सर्वसामान्य जनतेचा जर विकास व्हा व्हावा असं सर्व सर्वांना वाटत असेल तर शिवाजी भाऊ हेच या चंदगड तालुक्याचे चंदगड गडहिंग्लज आजरा तालुक्याचे आमदार व्हावे असे या येथील मतदारांना वाटते. कॅमेरामन राहुल चौगलेसह मी निखिल डोरी, live marathi.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.